कधी कधी वाटतं, देव आहे का खरंच? आपण इतके मागतो, प्रार्थना करतो, पण उत्तर मिळत नाही. पण मित्रांनो, जेव्हा श्रद्धा मनातून असते तेव्हा उत्तरही नक्की मिळतं, तेही थेट देवाच्या रूपात. ही गोष्ट आहे विजय आणि राधाची. एक सर्वसामान्य जोडपं, त्यांच्या आयुष्यामध्ये संतान नावाचं सुख काय येईना. डॉक्टराकडून उपचार झाले, नवस केली, मंदिरी फिरली, पण उत्तर नाही. पण एका वृद्धाच्या एका वाक्याने त्यांचं आयुष्य बदलून गेलं. स्वामी समर्थ चमत्कारी नवसाचा अनुभव. आणि हो, तुमच्या जीवनामध्ये असे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्स नक्की सांगा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. विजय आणि राधा एक सर्वसामान्य दाम्पत्य, ज्यांचं लग्न होऊन 5 वर्ष झाली होती. मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये एक मोठं दुःख होतं. त्यांना संतान प्राप्ती होत नव्हती. डॉक्टर, औषधोपचार, मंदिरातील पूजा, नवस काही केलं तरी त्यांच्या आयुष्यामध्ये हा आनंद येत नव्हता. डॉक्टरांनी अनेक नवस केले, पण तिला अजूनही समाधान मिळालं नाही. एका वृद्ध स्त्रीने तिला सांगितले, स्वामी समर्थ चरणी नवस कर, ते तुला नक्कीच वरदान देतील. राधा आणि विजयने अखेर अक्कलकोटला जाण्यास निर्णय घेतला. त्यांनी स्वामी समाधीसमोर नवस केला, स्वामी, जर आम्हाला मूल झालं तर आम्ही तुमच्या चरणी सेवा करू, अन्नदान करू. आणि त्या दिवसापासून राधाने रोज स्वामी समर्थांची उपासना करायला सुरुवात केली. काही महिन्यात एक चमत्कार घडला. तिला गर्भधारणा झाली. संपूर्ण कुटुंब आनंदामध्ये होतं. नवस पूर्ण करण्याची वेळ आली होती, पण सुखात राहून विजय आणि राधा नवस विसरले. बाळ जन्मल्यानंतर काही महिने उत्तम गेले, पण एके दिवशी अचानक बाळ आजारी पडलं. अनेक डॉक्टर दाखवले, पण कोणालाच रोग काय कळना. बाळ रुग्णालयात होता आणि त्यांच्या प्रकृती काही सुधारणा होत नव्हती. त्याच रात्री राधाने एक स्वप्न पडलं. स्वामी समर्थ समाधीतून तिला बोलवत होते. नवस केला होता ना, विसरली का? राधाने घाबरून उठली आणि लगेच अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. त्या रात्रीच ते अक्कलकोटला पोहोचले. त्यांनी स्वामींच्या चरणी डोके ठेवले आणि खरं अंतःकरणासाठी नवस पूर्ण करण्याची शपथ घेतली. त्या क्षणी विजयच्या फोनवरती हॉस्पिटलमधून कॉल आला, तुमचं बाळ अचानक बरं होत आहे. डॉक्टर चमत्काराने स्तब्ध झाले होते. त्यांनी त्वरित अन्नदान केले, गरिबांना मदत केली आणि स्वामी समर्थांच्या चरणी सेवा सुरू ठेवली. राधा आणि विजयचा विश्वास दृढ झाला. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना कधी विसर पडून देत नाहीत. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला? तुम्ही कधी स्वामी समर्थ असा चमत्कार अनुभवला आहे का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.